नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कर भरण्यासाठी जुन्या नोटा वापरण्याची मुभा तर रोखरहित व्यवहारांवर व्यापाऱ्यांना करसवलत देण्याची सरकारची घोषणा. तुर्कस्तानात अंकारा इथं रशियन राजदूत आंद्रे कार्लोव्ह यांची हत्या, हत्येचा जगभरातून निषेध. नगरपरिषद निवडणुकीत गडचिरोली भंडाऱ्यात भाजपाचं वर्चस्व, नांदेडचा गड काँग्रेसनं राखला, औरंगाबादमध्ये समान बलाबल. उत्तर भारतातल्या गडद धुक्यामुळे 15 जानेवारीपर्यंत 78 रेल्वेगाड्या रद्द करण्याचा रेल्वे मंत्रालयाचा निर्णय. आणि नवोदित करुण नायरच्या त्रिशतकी खेळीमुळे इंग्लंडविरुद्ध भारताची भक्कम आघाडी, विजय दृष्टीपथात. पाहूया सविस्तर वृत्त. बँकेत जुन्या नोटा जमा करण्याबाबत रिझर्व्ह बँकेनं नवे निर्देश जारी केले आहेत. येत्या 30 डिसेंबरपर्यंत एका खात्यात 5,000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम एकदाच जमा करता येईल. या नोटा जमा करताना कारण स्पष्ट केल्यानंतरच ही रक्कम खात्यात जमा होऊ शकेल. टप्प्याटप्प्यानं 5,000 रुपयांपेक्षा अधिक रक्कम जमा करतानाही कारण द्यावं लागेल. तसंच 5,000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा करताना KYCचे निकष अनिवार्य राहतील असे निर्देश रिझर्व्ह बँकेनं दिले आहेत. चलनातून रद्द झालेल्या 1,000 आणि 500 रुपयांच्या नोटा कर भरण्यासाठी वापरता येतील असं केंद्र सरकारनं काल स्पष्ट केलं. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत संपत्तीवर आकारला जाणार कर तसंच इतर अधिभार उपकर आणि दंड स्वरूपातील रक्कम भरण्यासाठी 30 डिसेंबरपर्यंत जुन्या नोटा वापरता येतील असं सरकारनं जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे. 30 डिसेंबरनंतर कर स्वरूपातील ही सगळी रक्कम धनादेश किंवा RTGS पद्धतीनं भरावी लागणार आहे. बँकेत आतापर्यंत जमा झालेल्या पैशांकडे सरकारचं लक्ष असून ज्यांचे उत्पन्नाचे स्रोत आणि रक्कम यांचा ताळमेळ बसणार नाही अशा खातेधारकांची चौकशी केली जाईल असंही सरकारनं म्हटलं आहे.
संबंध में क्लैरिफिकेशन आया है, उसके पीछे उद्देश्य यह है कि जब तक एग्जेम्पशंस थी, केमिस्ट शॉप्स में थी, हॉस्पिटल्स में थी, रेलवेज में थी, पेट्रोल पंप्स में थी, तो कुछ लोगों को पुरानी करेंसी मिल रही थी। लेकिन अब तो पुरानी करेंसी बिल्कुल बंद हो गई क्योंकि वो एग्जेम्पशन समाप्त हो गए। तो जिस व्यक्ति के पास जितनी पुरानी करेंसी है वो एक मुश्त जाकर उसको डिपॉजिट करा दे, उसको कोई प्रश्न नहीं पूछा जाएगा। लेकिन कोई व्यक्ति अगर रोज रोज बार बार जाता है उसको डिस्करेज करने का ये प्रयास है कि क्योंकि अब तो कोई पुरानी करेंसी उपलब्ध करने का कोई साधन नहीं है और इसलिए बार बार जाने का कोई उद्देश्य नहीं है।
काळा पैसा जमा करणाऱ्या खातेधारकांनी 31 मार्चपर्यंत सरकारने दिलेल्या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन सरकारतर्फे करण्यात आलं आहे. रोकडरहित व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं काल छोटे व्यापारी आणि उद्योजकांसाठी नवी घोषणा केली आहे. 2 कोटीपर्यंत व्यापार करणाऱ्यांनी नेट बँकिंग किंवा इतर ऑनलाईन पद्धतीने व्यवहार केल्यास त्यांना करात आता सवलत दिली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज किर्गिस्तानचे राष्ट्रपती आतमबायेव यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा करतील. नवी दिल्लीत होणाऱ्या या चर्चेत व्यापार आणि संरक्षण संबंध अधिक दृढ करण्यावर भर दिला जाईल. आतमबायेव भारत दौऱ्यावर आले असून त्यांच्याबरोबर वरिष्ठ नेत्यांचं शिष्टमंडळ देखील आलं आहे. गेल्या वर्षी पंतप्रधानांच्या किर्गिस्तान दौऱ्यात दोन्ही देशांदरम्यान संरक्षण सहकार्य वाढवण्यासाठी तसंच वार्षिक संयुक्त सैन्य अभ्यास करण्यासाठी करार झाला होता. 4 दिवसांच्या भारत दौऱ्यादरम्यान आतमबायेव हे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचीही भेट घेणार आहेत. किर्गिस्तानच्या राष्ट्राध्यक्षांची भारताला भेट देण्याची ही पहिलीच वेळ आहे. तुर्कस्तानात अंकारा इथं काल रशियन राजदूत आंद्रे कार्लोव्ह यांची हत्या करण्यात आली. एका प्रदर्शनात कार्लोव्ह भाषण करण्याच्या तयारीनं असताना त्यांच्यावर गोळीबार झाला. त्यात ते जखमी झाले. त्यांना रुग्णालयात नेलं असताना त्यांचं निधन झाल्याचं जाहीर करण्यात आलं. हल्लेखोराला ताब्यात घेण्यात आलं आहे. या हत्येचा जगभरातून निषेध होत आहे. संयुक्त राष्ट्रसंघाचे महासचिव बान की मून यांनी हा अविचारी दहशतवादी हल्ला असल्याचं म्हटलं आहे. अमेरिकेचे निर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी हल्ल्याचा निषेध केला आहे. रशिया आणि तुर्कस्तानच्या परस्पर संबंधावर झालेला हल्ला आहे असं पुतीन यांनी म्हटलं आहे. देशाचे 44वे नवे सरन्यायाधीश म्हणून जगदीश सिंह खेहर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यासंबंधीची अधिसूचना काल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी जारी केली. विद्यमान सरन्यायाधीश TS Thakur यांचा कार्यकाल 3 जानेवारी 2017 रोजी संपत असून 4 जानेवारीला खेहर या पदाची शपथ ग्रहण करतील. जगदीश सिंह यांनी अनेक घटनापीठाचे प्रमुख न्यायमूर्ती म्हणून काम केलं आहे. सहारा समूहाचे प्रमुख सुब्रतो रॉय यांच्या विरोधात खेहर यांनी दिलेला निकाल विशेष गाजला आणि सामान्य जनतेला सहाराच्या 2 कंपन्यांत गुंतवलेले पैसे परत मिळू शकले. वळूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. राज्यातल्या औरंगाबाद, नांदेड, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यांमधल्या 19 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायतींच्या निवडणुकीची मतमोजणी काल झाली. तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीत नांदेडचा गड काँग्रेसनं कायम राखला आहे. तर औरंगाबाद इथं 2 नगराध्यक्ष आणि सर्वाधिक नगरसेवक पद जिंकून लक्षणीय यश मिळवलं. विदर्भातल्या भंडारा आणि गडचिरोलीत भाजपाचं एक हाती वर्चस्व निर्माण झालं आहे. या निवडणुकीत शिवसेनेचा एकही नगराध्यक्ष निवडून आला नसून राष्ट्रवादी काँग्रेसलाही अल्प असं यश मिळालं आहे. औरंगाबाद जिल्ह्यात कन्नड आणि खुलताबाद इथं काँग्रेसचे नगराध्यक्ष तर पैठण आणि गंगापूर इथं भाजपाचे नगराध्यक्ष निवडून आले.
4पैकी 2 नगरपालिका काँग्रेसकडे गेल्या असून गंगापूर नगरपालिकेत शिवसेनेला सर्वाधिक 8 आणि पैठण नगरपालिकेत त्रिशंकू स्थिती आहे. एकूण 80 नगरसेवकांपैकी काँग्रेसला 33, शिवसेनेला 20 जागा मिळाल्या असून 15 जागा भाजपाकडे तर 8 राष्ट्रवादीकडे गेल्या आहेत. एमआयएमनं आपलं खातं उघडत कन्नड नगरपालिकेत 2 जागा जिंकल्या आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या नांदेड जिल्ह्यात 9 नगरपालिकांपैकी 6 ठिकाणी नगराध्यक्षपद जिंकत काँग्रेसनं गड राखला आहे. राष्ट्रवादीला आणि भाजपाला प्रत्येकी 1 तर एका ठिकाणी अपक्ष नगराध्यक्ष निवडून आला. अर्धापूर नगरपंचायतीत काँग्रेसला 10 जागा तर माहूर नगरपंचायतीत राष्ट्रवादी काँग्रेसला 8 जागा मिळाल्या आहेत. एकूण 197 नगरसेवकांपैकी काँग्रेसला 69, राष्ट्रवादी काँग्रेसला 45, भाजपाला 26 तर शिवसेनेला 26 जागा मिळाल्या आहेत. गडचिरोली जिल्ह्यात गडचिरोली नगरपरिषदेत 25 पैकी 21 जागा जिंकत भाजपानं पहिल्यांदाच गडचिरोलीत सत्ता मिळवली. या टप्प्यात 409 नगरसेवकांपैकी 125 अशा सर्वाधिक जागा भाजपानं जिंकल्या. त्याखालोखाल 110 जागा काँग्रेसनं तर 66 जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकल्या आहेत. शिवसेनेनं 42 जागांवर विजय मिळवला आहे असं प्राथमिक आकडेवारीत स्पष्ट होतंय. अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या भूमिपूजनासाठी राज्यातल्या 70हून अधिक नद्यांचं जल आणि गडकिल्ल्यांची माती आणण्यात येणार आहे. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात शिवाजीराजांचे आजोळगाव असणाऱ्या सिंदखेड राजा इथल्या राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्याची माती आणि तळ्याचा जलाचाही समावेश आहे, अशी माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी काल खामगाव इथं बातमीदारांना दिली. या स्मारकाच्या पहिल्या टप्प्यासाठी 2300 कोटी खर्च येणार असल्याची माहितीही फुंडकर यांनी दिली. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यासाठी आवश्यक असणारी ना हरकत प्रमाणपत्र गेल्या 2 वर्षात राज्य शासनानं दिली असल्याची माहिती शिवस्मारक समितीचे अध्यक्ष आमदार विनायक मेटे यांनी काल मुंबईत पत्रकारांना दिली. या प्रकल्पाच्या आराखड्यालाही राज्य सरकारनं मान्यता दिली असून त्यानुसार हे काम 2 टप्प्यात पूर्ण करण्यात येणार आहे. या स्मारकाच्या स्थानी शिवकालीन वातावरण निर्मिती करण्यात येणार असून जलदुर्गासारखी तटबंदी, मत्स्यालय, ग्रंथालय, कलासंग्रहालय यांची उभारणी करण्यात येणार असल्याचं मेटे यांनी यावेळी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतच्या प्रसंगांचे देखावे या स्मारकात तयार करण्यात येणार असल्याचं मेटे म्हणाले. या ऐतिहासिक राष्ट्रीय स्मारकाचं भूमिपूजन येत्या 24 डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे.
पुरोगामी विचारांची कास धरून राज्यातल्या शेतकऱ्यांनी आणि जनतेनं प्रगती करावी असं आवाहन अजित पवार यांनी काल अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर इथं केलं. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या वतीनं आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचा सर्वात मोठा फटका सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांना बसला असल्याचं पवार यांनी यावेळी सांगितलं. मात्र शेतकऱ्यांनी नाउमेद न होता आधुनिक पद्धतीनं शेती करावी असं आवाहन त्यांनी केलं. अजित पवार यांच्या हस्ते आदर्श शेतकरी आणि गोपालकांचा सन्मानही करण्यात आला. पुणे शहर काँग्रेस कमिटीची काल पत्रकार परिषद झाली. यावेळी शहर अध्यक्ष रमेश बागवे यांनी आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांना अर्ज वाटप, अर्ज स्वीकृती, उमेदवारांच्या मुलाखती याबाबत माहिती दिली. उद्यापासून अर्ज वाटपाला सुरुवात होईल. 27 ते 30 डिसेंबर दरम्यान मुलाखती होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पुणे शहराचे अनेक प्रश्न आहेत, ते आम्ही मार्गी लावू, याबाबतचा जाहीरनामा लवकरच प्रसिद्ध करू अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. ग्रामीण भागातल्या महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करून स्वतःच्या पायावर उभं राहावं असं आवाहन खासदार प्रतापराव जाधव यांनी केलं. बुलढाणा जिल्हा परिषदेच्या वतीनं बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूच्या प्रदर्शनाचं उद्घाटन जाधव यांच्या हस्ते काल झालं. बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी आणि या वस्तूंची नागरिकांना माहिती व्हावी यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या माध्यमातून बचत गटांना कायमस्वरूपी बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी, बचत गटांना सक्षम करण्यासाठी शासकीय योजनांचा लाभ मिळवून द्यावा, तसंच शासकीय कार्यालयांमध्ये लागणारं साहित्य बचत गटांकडूनच खरेदी करावं अशा सूचना जाधव यांनी यावेळी केल्या. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान योजनेअंतर्गत असणाऱ्या या प्रदर्शनात बुलढाणा जिल्ह्यातल्या 100वर बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूही मांडण्यात आल्या आहेत. हे प्रदर्शन 23 डिसेंबरपर्यंत सुरू राहील. मुंबईतल्या नरिमन पॉईंट इथल्या एअर इंडियाच्या इमारतीच्या 22व्या मजल्यावर आज सकाळी आग लागल्याचं वृत्त आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 8 गाड्या आणि 7 टँकर घटनास्थळी दाखल झाले आहेत. पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ खो खो स्पर्धेचं उद्घाटन परभणीच्या जामकर महिला महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर काल झालं. स्पर्धांच्या यजमानपदाचा मान यंदा नांदेड विद्यापीठाला मिळाला आहे. क्रीडाज्योत प्रज्वलित करून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. पंडित विद्यासागर यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलं. या स्पर्धेत महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गोवा, गुजरात, राजस्थान या राज्यातल्या 52 विद्यापीठांचे संघ सहभागी झाले आहेत. बाद आणि साखळी पद्धतीनं खो खो स्पर्धा होत असून स्पर्धेसाठी राज्यात प्रथमच मॅट वापरण्यात येत आहे. स्पर्धेत 518 खेळाडू सहभागी झाले असून 30 पंचांची नियुक्ती करण्यात आली आहे. 4 दिवस चालणाऱ्या स्पर्धांचा समारोप गुरुवारी होणार आहे.
उत्तर भारतातल्या गडद धुक्यामुळे रेल्वेनं 15 जानेवारीपर्यंत 78 रेल्वेगाड्या रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. रेल्वे मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी नीरज शर्मा यांनी ही माहिती दिली. गेले काही दिवस धुक्यामुळे जवळपास 100 गाड्या रोजच उशिरानं धावत आहेत, तर काही गाड्या रद्द कराव्या लागत आहेत. यावर्षी धुकं सुरुवातीपासूनच जास्त आहे, त्यामुळे हा निर्णय घेतल्याचं शर्मा म्हणाले. क्रिकेट. नवोदित खेळाडू करुण नायरच्या शानदार नाबाद त्रिशतकी खेळीमुळे भारतानं चेन्नई क्रिकेट कसोटीत 759 धावांचा डोंगर रचला. चौकार आणि षटकारांची फटकेबाजी करत करुणनं इंग्लंडच्या गोलंदाजांना सळो की पळो करून सोडलं. प्रत्येक चेंडू आत्मविश्वासानं खेळत त्यानं इंग्लंडच्या गोलंदाजांचा खरमरीत समाचार घेतला. द्विशतकानंतर आक्रमक खेळी करत 381 चेंडूत त्यानं आपलं झटपट त्रिशतक साजरं केलं. त्याच्या या खेळीमुळे भारतानं या सामन्यावर मजबूत पकड घेतली असून इंग्लंडवर 282 धावांची आघाडी घेतली आहे. एका कसोटी सामन्यात 300हून अधिक धावा करणारा करुण हा वीरेंद्र सेहवागनंतर दुसरा भारतीय फलंदाज ठरला आहे. त्याच्या आक्रमक खेळीमुळे भारतानंही कसोटीमध्ये एका डावातली सर्वोच्च धावसंख्या उभारली. या दोघांनी अर्धशतकी खेळी करत संघाच्या धावसंख्येत भर घातली. करुण नायरच्या त्रिशतकानंतर भारतानं 7 बाद 759 धावांवर आपला डाव घोषित केला. चौथ्या दिवसअखेर इंग्लंडच्या नाबाद 12 धावा झाल्या आहेत. हवामान. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट, तर मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर भरण्यासाठी जुन्या नोटा वापरण्याची मुभा, तर रोखरहित व्यवहारांवर व्यापाऱ्यांना करसवलत देण्याची सरकारची घोषणा. तुर्कस्तानात अंकारा इथं रशियन राजदूत आंद्रे कार्लोव्ह यांची हत्या, हत्येचा जगभरातून निषेध. नगरपरिषद निवडणुकीत गडचिरोली भंडाऱ्यात भाजपाचं वर्चस्व, नांदेडचा गड काँग्रेसनं राखला, औरंगाबादमध्ये समान बलाबल. उत्तर भारतातल्या गडद धुक्यामुळे 15 जानेवारीपर्यंत 78 रेल्वेगाड्या रद्द करण्याचा रेल्वे मंत्रालयाचा निर्णय. आणि नवोदित करुण नायरच्या त्रिशतकी खेळीमुळे इंग्लंडविरुद्ध भारताची भक्कम आघाडी, विजय दृष्टीपथात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.